नमस्कार. चित्रपटसृष्टीतील एका अतिशय सुप्रसिद्ध अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण या अभिनेत्रीच्या वडिलांचे दुःखद निधन झाले आहे. या अभिनेत्रीने चित्रपट विश्वात अतिशय उत्तम कामगिरी केली आहे. आपण बोलत आहोत अभिनेत्री जायरा वसीम हिच्याबद्दल. दंगल, the secret superstar, the sky is pink अशा सुप्रसिद्ध चित्रपटातून नावारूपास आलेली जायरा वसीम हिच्या वडिलांचे दुःखद निधन झाले आहे. राष्ट्रीय पुरस्कार मिळवलेल्या अभिनेत्री जायरा हिने आपल्या कारकिर्दीत फक्त तीन सिनेमांमध्ये काम केलं. त्यानंतर तिने सिनेविश्व सोडून दिलं. जायरा हिच्या वडिलांचे नाव जाईद वसीम असं आहे. जायरा हिने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत आपलं दुःख व्यक्त केलं आहे. जायरा दुःख व्यक्त करत म्हणाली की, माझे वडील जाहिद वसीम यांचं निधन झालं. कृपया त्यांना आपल्या प्रार्थनेत लक्षात ठेवा. अल्लाकडे प्रार्थना करा की त्यांच्या उणीवा माफ करा, त्यांची कबर शांत करा, वेदनांपासून वाचवा, इथून पुढे त्यांचा प्रवास सोपा करा, त्यांना जन्नत आणि माघेरामध्ये सर्वोच्च स्थान द्या. सध्या जायराची ही पोस्ट खूप व्हायरल होत आहे. जायराचे अनेक चाहते असून तिच्या चाहत्यांनी तिच्याप्रती सहानुभूती व्यक्त केली आहे.